हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताईदादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज इथं गव्हाचं दळण दळलं आहे, तांदळाचं दळण दळलं आहे. तर हे एक हजार आठ तांदूळ आहे धिरड्यांसाठी. तर आईने ते धुवून आणि दिलेलं होतं, तर आता ते दळून ठेवते. चणा डाळ दळली आहे, बाजरीचं दळणसुद्धा दळलं आहे, सर्व प्रकारचे पिठं दळून ठेवले आणि गिरणी एकदम स्वच्छ घासून पुसून वगैरे ठेवून दिली आहे बाजूला. तर बघा मस्तपैकी म्हणजे हे सर्व काही कामं झाले ना का मग दळणं दळायचे म्हटले ना का मग एखादा दिवस दळणं दळण्यात पण जातो. पण मग काय गिरणी चालू करून दिली का दळण त्याचे ते आपोआप दळले जातं आणि माझे पण दुसरे कामं होत राहतात. तर चणा डाळ पण दोन किलो दळून ठेवली. आता बरेच दिवस म्हणजे चणा डाळ डाळीची म्हणजे बेसन पिठाची गरज पडणार नाही. तर गिरणीतलं पीठ वगैरे बघा बाहेर कसं उडलेलं आहे, त्याच्यामुळेच मी गिरणी ना बाहेरच ठेवते आणि स्वच्छ म्हणजे गिरणी लावायच्या वेळेस बाहेरच राहते आणि स्वच्छ वगैरे झाली का मग ती घरामध्ये ठेवून देते. चणा डाळ दोन किलो दळून ठेवली आणि गिरणी बघा साफ करायची आहे. कसं झालं आहे, सर्व पीठ पीठ झालं आहे. गिरणीतल्या सर्व काही वस्तू आहेत त्या इथं घासून आणि ठेवल्या आहे. गिरणी साफ केल्यानंतर सर्व वस्तू त्याच्यात ठेवून वरतून कवर लावून गिरणी एक साईडला ठेवून द्यायची. त्याचे सव्वा सहा वाजले, आत्ताच ऑफिसमधून आले, फ्रेश वगैरे झाले. हे घासलेले भांडे ते लावून द्यायचे आहेत. इथं घासलेले भांडे, चहा ठेवला होता, चहा घेतला. सकाळपासून दूध तापवलं नव्हतं, दूध तापायला ठेवलेलं आहे. आणि किराणा जरा आणलेला आहे बघा, ह्या पिशवीमध्ये किराणा आहे तो भरून ठेवायचा आहे. ह्या पिशवीमध्ये सर्व काही भाजीपाला आहे, तर आता तो पण काढायला लागेल. आणि मी ही ग्रीन मॅट आणले, तर ती पण मी तुम्हाला दाखवेल. संत्रीन ते आणले, तर सर्व काही हे आवरून ठेवायचं आहे. सकाळी बघा मस्त अशी देवपूजा केली होती, सकाळची छान देवपूजा झालेली आहे. तर चला आता आहे ना संत्रे आणली होती तर ती पिशवीमधून काढून ठेवते. आणि एकीकडे गिरणी चालू आहे, आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वगैरे तयारी करते. दूध तापत ठेवलं आहे. माझ्या सर्व ताई दादा आणि मैत्रिणी सर्व व्हिडिओंना भरभरून प्रेम देतात, छान कमेंट करतात, लाईक करतात, त्याबद्दल सर्व ताई दादा मैत्रिणींचे खूप खूप मनापासून धन्यवाद. मी तर अशीही प्रत्येक कमेंटला रिप्लाय देते, तरी पण आज म्हटलं व्हिडिओमधून पण सांगूया. आणि परवा मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, उंबरट्याला हळदीचं लेपन केलं तो व्हिडिओ, तर खूप छान माझे सर्व ताई दादा मैत्रिणींनी भरपूर प्रतिसाद दिला, लाईक पण खूप छान आले, कमेंट पण खूप मस्त मस्त आलेले आहेत. बरेचसे ताईंनी विचारलं आहे का ताई आम्हाला लाकडी साचे जे तुमच्याकडे साचे ते कुठे मिळेल, तर ते साचे ना ताई जिथं रांगोळीचं दुकान असतं ना त्या रांगोळीच्या दुकानात पण मिळेल किंवा ऑनलाईन पण मिळेल. पण सगळ्यात सोपी ऑनलाईन घेण्याऐवजी जिथं रांगोळीचं दुकान असतं ना, रांगोळी वगैरे मिळते. मला जसे पाहिजे ना तशा प्रकारचे तसे डिझाईनचे सर्व काही साचे मिळू शकतात. तर रांगोळीच्या दुकानामध्ये मिळतात, ऑनलाईन पण मिळतील. तर मला ऑनलाईन लिंक मिळाली तर मी नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. त्याच्यानंतर खूप छान कमेंट येऊ राहिले आहेत ताईंच्या. खूप ताईंना माझं घर आवडतं, किचन आवडतो. तर ना ताई एवढं सर्व काही व्यवस्थित आणि नीटनेटकं ठेवायला आहे ना, मला पण खूप धावपळ करायला लागते, खूप काम करायला लागते. दिवसभर मी घरी असले ना तर दिवसभर अक्षरशः कामामध्येच असते.
हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे बुधवार आणि आज आहे मकर संक्रांत. वर्ष नवीन वर्षातला पहिला सण आहे मकर संक्रांत. तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही मकर संक्रांत तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला सुखासमाधानाची आणि आरोग्याची जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि आज एकादशी पण आहे, त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा आहे आज. तर मी राहते इथून त्र्यंबकेश्वर तीसच किलोमीटर आहे आणि माझ्या माहेरपासून पण काहीतरी पंचवीस का सव्वीसच किलोमीटर अंतरावर आहे. तरी पण मी अजून एकदाही त्र्यंबकेश्वरची यात्रा बघितलेली नाहीये. आणि आज आहे माझ्या आधीचा बड्डे, वाढदिवस आहे आज त्याचा. तो मकर संक मकर संक्रांतीच्या दिवशीचाच आहे. त्या दिवशी मकर संक्रांत आणि संकष्टी चतुर्थी एकाच दिवशी होती दोन हजार नऊमध्ये दोन हजार नऊमध्ये तर मकर संक्रांत आणि चतुर्थी एकाच दिवशी आलेली, खूप वर्षाचा योग होता तो. तर त्याच दिवशी आधीचा जन्म झालेला आहे आणि आता त्याचा संध्याकाळी वाढदिवस पण सेलिब्रेशन करायला लागेल. तर आज आम्हाला आहे उपवास. तर इथे मी रात्रीच साबुदाणे भिजत टाकले होते, आम्हाला दोघांना पण आज एकादशीचा उपवास आहे. मस्त आज साबुदाणा वडे वगैरे बनवणार आहे आणि आधीला पावभाजी बनवणार आहे. त्याला आता घरात तर एकटाच आहे जेवायला आणि आज त्याचा वाढदिवस पण आहे. तर चला आता ना मी किचनवरचे तर भांडे वगैरे रात्रीच लावून दिले होते, आता बाकीचे कामं आवरून घेते. आणि आज उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचे. खूप दिवसांनी, खूप दिवसांनी नाही, माझ्या मते दोन तीन महिन्यांनी आज उंबरठ्याला हळदीचं लेपन करू राहिले. तर मला ना खूप छान वाटलंय. रात्रीच उंबरठ्याला पावलं आणि स्वस्तिक चांदीचे होते ना ते लावून दिले होते. उंबरठ्याला कलर करायचा होता, सागाचा दरवाजा असल्यामुळे ना सागाची उड पॉलिश करायची होती, त्याच्यामुळे मी ते पावलं आणि स्वस्तिक काढून ठेवलं होतं. तर आता ते तर झालं होतं, पण कलरचं काम बाकी अजून दोन चार दिवसाचं आहे व्हायचं, तेव्हा तो कलरचं काम होईल. पण आज मी मस्त मकर संक्रांत आहे तर आजपासून उंबरठ्याला हळदीचं लेपन पुन्हा माझं सुरू करणार आहे. आणि म्हणजे तेव्हा पण मी दररोजच करायचे, पण हे कलरच्या कामामुळे स्टॉप ठेवलं होतं. तर पावलं आणि स्वस्तिक एवढं छान निघालंय ना, तर चला मी तुम्हाला दाखवते. चला मी तर मी आता तुम्हाला दाखवते उंबरठ्याचे पावलं आणि स्वस्तिक किती छान निघाले आणि कशाने घासले ते पण सांगेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हे बघा, रात्री ना फेविक्विकने चिटकवले होते, तर असे ना त्याच्यावरती जड वस्तू ठेवली. आता दार उघडलं ना तर सगळे डास वगैरे बाहेरचे येतील. बघा किती छान नव्यासारखे पावलं निघालेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे मी कशाने पावलं स्वच्छ केले. आणि स्वस्तिक पण बघा किती मस्त नव्यासारखे दिसत आहे ना.
गोधाजल चंदेरी, त्याच्याने मी स्वस्तिक आणि चांदीचे पावलं स्वच्छ केले. तर काय केलं, एका भांड्यामध्ये ना थोडंसं गोधाजल टाकलं, सर्वात आधी पावलं आणि स्वस्तिक ठेवले आणि त्याच्यावरती गोधाजल ठेवलं टाकलं आणि ते गोधाजल आहे ना कमीत कमी पंधरा वीस मिनटं त्या पावलांवरतीच ठेवलं. लिक्विड आहे, लिक्विड आहे गोधाजल चंदेरी, तर त्याच्याने चांदीच्या वस्तू स्वच्छ होतात मस्तपैकी. तर बघा किती छान निघालेले आहेत आणि त्याची पण मी लिंक तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर एका ताईंची मला कमेंट आली होती का ताई चांदीचे पावलं आणि स्वस्तिक तुम्ही कुठून घेतलं? तर ताई तर ताई त्या सर्व काही वस्तू आहे ना मी सोन्याच्या दुकानातून घेतल्या आहे. माझ्या मते स्वस्तिक काहीतरी पाचशे का सहाशे रुपयाचे आहे आणि चांदीचे पावलं काहीतरी चौदाशे का पंधराशे रुपयाचे आहेत. तर घेताना जोडीच घ्यायची आहे आणि ते सोन्याच्या दुकानात मिळतात. तर तुम्ही तिथं गेले ना तर बघून आणि व्यवस्थित घ्यायचे, त्याच्यावरचे चिन्ह वगैरे सर्व काही दिसले पाहिजे असेच घेताना छान घ्यायचे.
सागाच्या दरवाजाला
सागाची पॉलिश करायची होती, तर मग म्हटलं ते चांदीचे पावलं ते खराब होतील, त्याच्यामुळे मी काढूनच ठेवले होते. आता मी लावले, तर आता मस्तपैकी दररोज उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे राहणार. आणि बरेचसे ताईंनी मला कमेंटमध्ये हे पण विचारलं होतं का ताई तुम्ही उंबरठ्याला लेपन हळदीचं दररोज करता का? तर ताई मला वेळ शक्यतो मी दररोजच करते, आणि नाहीच तर अमावस्या, पौर्णिमा, सणावाराला, त्याच्यानंतर शुक्रवारी, मंगळवारी अशा दिवशी तुम्ही केलं ना तरी चालेल. आणि वेळ मिळाला तर दररोज केलं ना तर अतिउत्तम, एकदमच छान. आज म्हटलं एकीकडे माझं काम पण चालेल आणि सर्व ताईंच्या कमेंटला मी व्हिडिओमधून उत्तर पण देते का खूप ताईंनी मला भरपूर काही काही विचारलेलं आहे. तर कमेंट कमेंटला तर मी रिप्लाय देताना सर्व काही त्यांनी विचारलेले प्रश्नाचे उत्तर तर मी देतेच, पण आज म्हटलं आपल्या व्हिडिओमधून तरी देऊया. तर एका ताईंची मला कमेंट आली होती का ताई देव्हाऱ्यामध्ये जे तुम्ही नारळ ठेवलेला आहे, म्हणजे जो मंगल कलश ठेवला आहे, तर त्याला कोंब कसा, त्या नारळाला कोंब कसा येतो ते सांगा. तर ताई मी दररोज देवपूजा करताना ते नारळ ओला करून ठेवते, म्हणजेच तो मंगल कलश ओला करून ठेवते. ओला करण्याच्या मागचा एक म्हणजे नारळाला कोंब येतो आणि आणि दुसरं म्हणजे आपण ज्या कलशामध्ये पाणी भरून ठेवतो तर त्याच्यावरती जो मंगल कलश ठेवतो म्हणजेच नारळ ठेवतो, तर ते नारळ आहे ना दिवसभर ओला असतं, त्या म कलशामधलं पाणी वरती घेतं आणि दिवसभर ते नारळ ओला असतं आणि तेच पाणी आपल्या घरामध्ये आहे ना त्याचा बाष्प म्हणून शिंपडलं जातं, त्याच्यामुळे आपलं घर पण पवित्र होतं.
तर असं आहे त्याच्या मागचं कारण, म्हणजे आपल्या घरातलं आपलं घरसुद्धा पवित्र होतं, न निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातली निघून जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर हे एक भरपूर ताईंच्या मला खूप काही काही कमेंट आहे, जशा जशा मला कमेंट लक्षात येतील ना तसं सर्व काही कमेंटच्या मी रिप्लाय देणार आहे. एका ताईंची कमेंट आली होती, त्या ताईंची तर अंजली ताई म्हणून नाव आहे, का ताई फ्रीजची टूर दाखवा. तर नक्कीच ताई लवकरच मी फ्रीजची टूर पण घेऊन येणार आहे, पण आत्ता सध्या आहे ना मी खूप बिझी असल्यामुळे ना मी फ्रीजची टूर देऊ शकत नाही, तर लवकरच तुम्हाला फ्रीजची टूर पण देणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा एका ताईंची कमेंट आली होती, त्याच्या आधी बघा इथे माझे उंबरठ्याच्या हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे आणि खूप छान अशी बाहेरची पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर आता घरात आली आहे, देवपूजा करून घेते. सकाळी मी लवकर उठते, त्याच्यामुळे असे माझे कामं आहे ना खूप लवकर आवरतात. सर्वात आधी घरातली सगळी काही साफसफाई करून घेतली. आज बेडवरचं बेडशीट बदललं, झाडझटक झाली, उंबरठ्याला हळदीचं लेपन झालं आणि त्याच्यानंतर इथं देवांची आंघोळ घालून देवपूजा केली. तर बघा खूप मस्त अशी माझी सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे आणि दररोजच माझी सकाळी देवपूजा होते. एखाद्या दिवशी मी काहीतरी खूप कामात असले तर माझी देवपूजा कधीतरी उशिरा होते, का जे काम मेन आहे ना मग ते आधी करायला लागतं आणि त्याच्यानंतर देवपूजा करायला लागते. तर इथं बघा अशी माझी देवपूजा झालेली आहे, नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर चला आता माझी मस्तपैकी देवपूजा वगैरे झाली आहे. हां ते बघा श्रीयंत्रावर कुंकू व्हायचं राय, फोन आला, फोन घ्यायला गेले तर श्रीयंत्रावर कुंकूच व्हायचं राहिलं. आता श्रीयंत्रावर पण कुंकू वाहून घेते, असं होतं कधी कधी अचानक.
पुन्हा मला एका ताईंची कमेंट आली होती का ताई तुमच्या हॉलमध्ये जे क्रॉकरी युनिट आहे तर त्याची किंमत सांगा. तर ताई काय माहिती का तुम्हाला घरामध्ये जेवढं काही फर्निचर दिसतंय ना तेवढं आम्ही बनवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं नुसतेच क्रॉकरी युनिटची मला काही किंमत वगैरे माहिती नाही. तरी पण मी तुमच्यासाठी ना ज्या दादांकडून आम्ही हे फर्निचर बनवून घेतलं आहे ना त्यांना मी नक्कीच फोन करून विचारणार आहे आणि त्याची काय किंमत आहे ना ते तुम्हाला सांगणार आहे. पण खूप छान बनवलेलं आहे, कारण जेवढं काही घरामध्ये मी फर्निचर बनवेले ना संपूर्ण फ फर्निचर हे प्लायमध्ये बनवलेलं आहे, भुस्सा वगैरे काहीच नाही, एकदम हेवी भारीमधला प्लाय घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बनवलेला आहे. तिळाची चिक्की बनवायला घेतली, एवढे दिवस मला काही वेळच नाही मिळाला आणि एक दोन तारखेपासून माझ्या लक्षात होतं बरं का का मला तिळाची चिक्की बनवून आणि व्हिडिओ अपलोड करायचा आहे, पण ते मी काही विसरूनच गेले कामाच्या गडबडीमध्ये. तर इथे ना तीळ व्यवस्थित निवडून घेतले आणि भाजून घेतले. भाजल्यानंतर गूळ घेतला होता, तिळा जो आपला चिक्कीचा गूळ असतो ना तोच गूळ घ्यायचा आहे. तर पावशेर तीळ होते तर पावशेरच गूळ घेतला होता आणि गूळ वितळून घेतला. थोडंसं कढईमध्ये तूप टाकलं आणि तुपामध्ये ना सर्व गूळ व्यवस्थित वितळून घेतला आणि त्याच्यानंतर भाजलेले तीळ टाकले तर बघा व्यवस्थित अशी किचन काउंटरवरतीच पोळी व्यवस्थित लाटून घेतली, किचन व्यवस्थित स्वच्छ केला होता आणि त्याच्यानंतर सुरीच्या साहाय्याने त्याच्या अशा वड्या पाडून घेतल्या. तर खूप मस्त अशी तिळाची चिक्की झाली होती. दरवर्षी मी ह्याचप्रमाणे करते, तर तशीच यंदा केली. खरं तर मला जरा लवकरच रेसिपी टाकायची होती, पण नक्कीच तुम्हाला करायची असेल तर करा. आता हळदी कुंकू वगैरे राहणार आहे, तर त्यामुळं आपल्याला आपल्या घरी सुवासीन स्त्रिया येतात तर तिळाची चिक्की पण द्यायला लागते. आणि ह्या वेळेस रथसप्तमी फक्त दहाच दिवस आहे, म्हणजेच पंचवीस तारखेपर्यंत आहे, पंचवीस जानेवारीपर्यंतच रथसप्तमी आणि तोपर्यंतच आपल्याला हळदी कुंकू करायचं असतंय. तर मला पण करायचं आहे, वाणाचं सामान घ्यायला जायला लागणार आहे नाशिकला एखाद्या दिवशी आणि वाणाचं सामान आणल्यानंतर मग मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार आहे. दूध तापायला ठेवलं आहे, माझ्याकडे दुधाचा दीड लिटरचा कुकर आहे बघा. तर एक लिटर दूध तापायला ठेवलं आहे. हे आहे शिट्टी आणि कुकरमध्ये खाली पाणी टाकलेलं आहे. आता जेव्हा दूध तापत येईल ना तेव्हा ही शिट्टी वाजते आणि वरतून झाकण आहे तरी पण दूध उत्तू वगैरे काही येणार नाही. शिट्टी वाजली का मग याचा अर्थ दूध तापलं आणि मग गॅस बंद करून टाकायचं. आता इथून आहे ना शिट्टी वाजेल. हे बघा इथं कुकरची शिट्टी होऊ राहिली, तुम्हाला आवाज पण येत असेल. तर आता दूध तापत चाललंय ना त्याच्यामुळे कुकरची शिट्टी होतीये.
हम्म.
दुपारचे दोन वाजले, इथं आम्ही साबुदाणा वडा बनवायला घेतलेला आहे. आज उपवास एकादशी असल्यामुळं तर हे ऑफिसमधून आले आणि म्हटलं चला मस्तपैकी गरमागरम साबुदाणा वडे तरी बनवूया. सकाळी खिचडी बनवली होती, दाखवा इथे बघा मस्त असे इथं वडे तयार होत आहे. आणि इथं झिरकं आम चटणी, आमच्या इकडे पण झिरकं म्हणतात, आपल्या इकडं आमच्या इकडं झिरकं म्हणतात.
चटणी.
शेंगदाणे टाकून आणि हिरवी मिरची टाकून मिक्सरला बारीक वाटून घेतलं आणि त्याचे बनवले. बघा दोन वाजले, भूक लागली आता, घरातले सर्व काही कामं आवरले.
तर चला मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.